नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, आजचा व्हिडिओ आपला असणार आहे आदिवासी विभाग भरतीच्या संदर्भात. जसं की थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं की आदिवासी विभाग भरतीचे जे काही निकाल प्रसिद्ध झालेले आहेत त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणकोणत्या पदांचं होणार आहे त्याचीही माहिती पाहू. चला तर मग जास्त वेळ न गमावता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आगामी काळात आता ज्या काही अपडेट्स येतील त्या तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे आणि कोणत्या विभागाचा लागलेला आहे त्याची माहिती थोडक्यात पाहूया, म्हणजे जेणेकरून आपला जास्त वेळ वाया जाणार नाही. सर्व PDF जे आहेत त्याही तुम्हाला मिळतील, त्याचीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. कुठून डाउनलोड तुम्ही करू शकता त्याची माहिती आपण पाहूया. सर्वात प्रथम पोस्ट आणि विभाग या दोनची थोडक्यात माहिती पाहू. तर पहा, रिझल्ट जो आहे तो लागलेला आहे गृहपाल पुरुष पदाचा आणि विभाग होता अमरावती. त्यानंतर गृहपाल पुरुष पदाचाच निकाल आहे आणि विभाग जो आहे तो आहे नाशिक. आपल्याला माहित आहे की विविध विभागाअंतर्गत ही भरती आली होती, म्हणून विभागानुसार कोणत्या पोस्टचा निकाल लागला तो आपण बघतोय, जेणेकरून तुमचा गोंधळ जो आहे तो उरणार नाही आणि तुम्ही ज्या विभागात अर्ज भरलाय त्या विभागातील कोणत्या पदाचा निकाल लागला हे तुम्हाला कळेल. नंतर पहा, पुढचं जर आपण पाहिलं तर गृहपाल पुरुषच आहे, ठाणे विभागाचा निकाल लागलेला आहे. निकाल म्हणजे काय, मेरिट लिस्ट लावण्यात आली. IBPS ने तुम्हाला माहितीच आहे IBPS कसा रिझल्ट लावते, त्यामध्ये तुमचा रोल नंबर, तुम्ही मिळवलेले मार्क्स, त्यानंतर तुमची कास्ट आणि जे काही इतर विद्यार्थ्यांचे मार्क्स आहेत ते सुद्धा त्यामध्ये मेन्शन असतात. म्हणजे मेरिट लिस्ट लागलेली आहे. निकाल म्हणजे काय, मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्यानंतर पहा, गृहपाल पुरुष नागपूर विभागाची सुद्धा मेरिट लिस्ट आलेली आहे, निकाल आलेला आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. त्यानंतर गृहपाल स्त्रीचं जर पाहिलं तो सुद्धा नागपूर विभागाचा आलेला आहे. नंतर गृहपाल स्त्री नाशिक विभाग सुद्धा आलेला आहे. नंतर जर पाहिलं आपण गृहपाल स्त्री अमरावती विभागाचा सुद्धा आलेला आहे. त्यासोबतच गृहपाल स्त्री ठाणे विभागाचा सुद्धा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. नंतर पहा, आणखी काही पद आहेत, तर अधीक्षकचं पद आहे. अधीक्षकमध्ये पुरुष प्लस स्त्री म्हणजे दोन्हीही कॅटेगरीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे नागपूर विभागाचा. नंतर पहा, प्रयोगशाळा सहाय्यक. काही जण कन्फ्युज होत आहेत की एक जे पद आहे ते रिसर्च असिस्टंट नावाचं आहे आणि दुसरं जे पद आहे ते लॅबोरेटरी असिस्टंट नावाचं आहे. तर हे प्रयोगशाळा सहाय्यक या पदाचा निकाल लागलेला आहे. नंतर पहा, अधीक्षक आहे पुरुष प्लस स्त्री अमरावती विभागाचा सुद्धा लागलेला आहे. नंतर अधीक्षक आहे पुरुष प्लस स्त्री ठाणे विभागाचा सुद्धा लागलेला आहे. आता इथे आतापर्यंत आपण काय पाहिलं की मेरिट लिस्ट कोणकोणत्या पदांची आली किंवा निकाल कोणकोणत्या पदांचे लागले. आता निकाल तर लागले पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला सुद्धा सुरुवात झालेली आहे किंवा त्याचं वेळापत्रक आलेलं आहे. तर कोणकोणत्या पदांचं वेळापत्रक आलं ते सुद्धा आपण इथे पाहूया. इथे पहा, नागपूर विभाग जो आहे त्यामधील प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे या पदाची कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. आता इथे दिनांक कधी राहणार आहे तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची, 3/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता.
ॲड्रेस जो आहे तो सुद्धा त्यांनी सांगितला की आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गिरीपेठ, अमरावती रोड, नागपूर या ठिकाणी नागपूर विभागातील प्रयोगशाळा सहाय्यक या पदांचं DV होणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि ते होणार आहे तुमचं 3 जून 2025ला. अशी माहिती आली, पोस्ट समजली, विभाग समजला, त्यानंतर तारीखही कळलेली आहे. आता डॉक्युमेंट कोणकोणते लागतात ते तर आपण शेवटी पाहूयाच. यानंतर पहा, दुसरं जे पद आहे ते आहे नाशिक विभागातील गृहपाल पुरुष व गृहपाल स्त्री, म्हणजे दोन्ही पद आहेत. यांचं सुद्धा कागदपत्रे पडताळणीचा जे DVचा वेळ आहे ती आहे 29/5/2025 रोजी सकाळी 11 वाजता, म्हणजे 29 मेला कागदपत्रांची पडताळणी होणार आहे 11 वाजता. ॲड्रेस आहे तुमचा Eklavya model residential school, Peth road, RTO ऑफिसजवळ, नाशिक 3 या ठिकाणी. सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांनी न चुकता उपस्थित राहण्याची नोंद केलेली आहे. म्हणजे या पदाचा निकाल लागलेला आहे गृहपालचा, पुरुष प्लस स्त्रीचा, नाशिक विभागातील, आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे 29/5/2025 रोजी. नंतर पहा, पुढील जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची नोटीस आपण पाहिली तर ती आहे अमरावती विभागाच्या स्त्री या पदासाठीची, म्हणजे गृहपालचं जे स्त्री पद आहे त्यासाठी सुद्धा 30/5/2025ला DV होणार आहे आणि सकाळी 11 वाजता ती होईल. ॲड्रेस तुम्ही पाहू शकता. नंतर पहा मित्रांनो, नागपूर विभागाचा गृहपाल पुरुष या पदाचा देखील दस्तऐवज पडताळणीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तो सुद्धा होणार आहे तुमचा 29/5/2025 रोजी सकाळी 11 वाजता आणि ॲड्रेस तुम्ही देखील पाहू शकता. तर अशा पद्धतीने जे काही निकाल लागले किंवा ज्या काही नोटीस आलेल्या आहेत त्या संपूर्ण आपण थोडक्यात पाहिल्या, म्हणजे तुमचा वेळ जाणार नाही. एक जे आहे अधीक्षकचा निकाल लागलेला आहे, दुसरं गृहपालचा निकाल लागलेला आहे पुरुष आणि स्त्रीचा, त्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यकचा सुद्धा निकाल लागलेला आहे नागपूर विभागाचा, आणि कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम हा जो आहे तो जाहीर केलेला आहे 29 पासून जवळपास डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होताना आपल्याला दिसते. आता ही जी यादी आहे कोणती, जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आलेली म्हणजे नावांची यादी, दुसरं जी मेरिट लिस्ट आलेली आहे ही संपूर्ण यादी तुम्हाला आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. कुठे मिळणार आहे? आदिवासी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही पाहू शकता. त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही या संपूर्ण याद्या डाउनलोड करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळून जाईल किंवा आदिवासी विभागाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जरी तुम्ही गेले तरी तुम्हाला मेरिट लिस्ट त्यासोबतच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची लिस्ट दोन्ही तिथे मिळतील. आता कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्हाला DVच्या वेळेस सादर करावी लागतील, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं येतं पहिले तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट्स. आता तुमचा जरी अजून निकाल आलेला नसेल तरी देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे कागदपत्रे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की आगामी काळात जर रिझल्ट आला तर ही कागदपत्रे जी आहेत ती तुम्हाला माहीत असतील तर वेळेवर धावपळ आपली होणार नाही. एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे काय, 10वी 12वी मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर तुमचं जर ग्रॅज्युएशन म्हणजे डिग्री झालेली असेल त्याची आपल्याला मार्कशीट लागणार आहे. त्यानंतर डिप्लोमा वगैरे असेल तर ते लागेल, टायपिंग असेल तर ते लागेल. म्हणजे जे जे शैक्षणिक कागदपत्रे आहे तुमची ती कागदपत्रे, मार्कशीट किंवा सर्टिफिकेट हे दोन्हीही तिथे लागतील. दुसरं जर आपण पाहिलं तर कास्ट सर्वात इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला आहे आणि त्या कॅटेगरीचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे. कास्ट व्हॅलिडिटीचा जर आपण विचार केला तर तिथे तुम्हाला थोडं रिलॅक्सेशन मिळतं, काही वेळ मिळतो, नंतर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी सादर करू शकता. आणखी पहा, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे जे सर्वांना कंपल्सरी आहे ते म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट.
शैक्षणिक कागदपत्रे कशी, जी तुमची पात्रता आहे त्या पात्रतेपर्यंतची असली तरी चालणार आहे, पण जे आपलं डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते सर्वांना कंपल्सरी आहे. अधिवास प्रमाणपत्र सर्वांना सादर करावं लागेल. तुम्ही जर फिमेल कॅन्डिडेट असाल तर त्यासाठी तुमच्या ज्या नावात बदल झालेला असेल त्याचं मॅरेज सर्टिफिकेट किंवा राजपत्र देखील सादर केलं तरी चालणार आहे. नंतर जे काही इतर जे समांतर आरक्षणाचा लाभ घेणारे असतील, माजी सैनिक असो, त्यानंतर प्रकल्पग्रस्त असो, भूकंपग्रस्त असो, तर त्यांच्यासाठी जे काही कागदपत्रे आहेत ते कागदपत्रे त्यांना लागतील. जे सर्टिफिकेट्स आहेत ते तुम्हाला सादर करावे लागतील. तर अशा पद्धतीने ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट, त्यानंतर झेरॉक्सचे 2 सेट, अशा पद्धतीने कागदपत्रे घेऊन त्यांनी जी वेळ दिलेली आहे त्या वेळेत त्या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तर पहा मित्रांनो, इथे आपण जे काही निकाल आतापर्यंत आले त्याची माहिती पाहिली, त्यासोबतच कोणकोणत्या पदांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची नोटीस आली त्याची माहिती पाहिली, कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्हाला महत्त्वाची आहेत त्याची देखील माहिती पाहिली. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील किंवा काही सजेशन असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.